नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. तुम्हाला उत्तम प्रभावी सूत्रसंचालक व्हायचंय? मग तुम्ही ग्रंथालयात जा, अर्थात तुम्ही पुस्तकं वाचा. तर आज आपण बोलतोय एका खूप छान महत्त्वाच्या विषयावर, सूत्रसंचालक आणि ग्रंथालयाचं नातं. आजवर तुम्ही अनेक उत्तम वक्ते, प्रभावी सूत्रसंचालक आणि मंचावर सहजपणे मन जिंकणारे लोक पाहिले असतील, पण त्यांच्या यशामागचे गुपित काय असेल? त्यांचं बोलणं इतकं ओघवतं, मुद्देसूद आणि मनाला भिडणारं का असतं? तर उत्तर आहे वाचन, अभ्यास आणि सततचं ज्ञान संपादन करणं हे आहे. जगभरातल्या महान विद्वानांनी आपल्या आयुष्यातील अनेक तास, अनेक दिवस, अनेक वर्ष ग्रंथालयात घालवले. तिथे त्यांनी केवळ पुस्तकं वाचली नाहीत, तर त्यांना विचारांचं खाद्य त्यांनी मिळवलं, ज्ञानाचं बीज पेरलं आणि भाषणाचं बळ कमावलं. तुम्ही जर सूत्रसंचालक असाल तर वाचन तुमचं शस्त्र असलं पाहिजे, कारण मंचावर बोलणं म्हणजे केवळ शब्द फेकणे नव्हे किंवा पाठ केलेल्या वाक्य शब्दांच्या ओळी नाहीत, तर शब्दांच्या माध्यमातून उपस्थितांची मनं जिंकणं, व्यासपीठ आणि श्रोते यांच्यामधला संवाद सेतू म्हणून सूत्रसंचालकाला प्रत्येक कार्यक्रमामध्ये हे उत्तम निवेदन त्या पद्धतीनं करावं लागतं. आणि ही कला शिकण्यासाठी मी तुम्हाला सांगेल, ग्रंथालय हाच खऱ्या अर्थानं गुरुकुल आहे. ज्या सूत्रसंचालकांनी सतत नवीन पुस्तके वाचली, जे या निवडक कथा, कविता, प्रसंग, विचार यांची नोंद ठेवतात आणि जे हळूहळू स्वतःचं हस्तलिखित तयार करतात, जे भाषणाच्या आधी, सूत्रसंचालनाच्या आधी 4-5 वेळा रचना वाचून ती मनात बसवतात आणि वेळ आल्यावर मंचावर आत्मविश्वासानं उभं राहतात, तेच खरे दीर्घकालीन आणि प्रभावी सूत्रसंचालक निवेदक बनतात. वाचल्याशिवाय बोलता येत नाही आणि समजल्याशिवाय, तुम्ही समजून घेतल्याशिवाय तुम्हाला भिडता येत नाही. हे सूत्र तुम्ही कायम लक्षात ठेवा. मी नवोदित सूत्रसंचालकांना सांगेल, तुम्हाला उत्तम आणि प्रभावी सूत्रसंचालन करायचं असेल तर तुमचं नातं हे पुस्तकाशी असले पाहिजे, तुमचं नातं हे वाचनाशी असलं पाहिजे. ज्या कार्यक्रमांचं तुम्ही सूत्रसंचालन करत आहात त्या कार्यक्रमाच्या सूत्रसंचालनाचे असणारे विविध प्रकार आणि त्या अनुषंगिक पुस्तकं ही तुमच्याकडे असली पाहिजे. अर्थात तुम्ही ग्रंथालयात जावं असं नाही, तर स्वतःचं घरी ग्रंथालय असणं आवश्यक आहे. ज्या ज्या वेळेस एखादा कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमाचं तुम्हाला सूत्रसंचालन करायचं असेल तर त्याची संदर्भीय पुस्तकं, त्याची संदर्भीय वाचनाचं साहित्य हे तुमच्याकडे उपलब्ध असतं आणि तुम्ही सहजगत्या तुमच्याकडे असलेल्या पुस्तकांमधील मुद्दे तुम्ही समजावून घेऊन तुम्ही तुमच्या सूत्रसंचालनात वापरू शकता. म्हणूनच वाचल्याशिवाय बोलता येणार नाही आणि तुम्ही वाचलेलं समजून घेतल्याशिवाय कार्यक्रमाचं तुम्हाला उत्तम सूत्रसंचालन करता येणार नाही. म्हणून सूत्रसंचालक आणि ग्रंथालय याचं नातं बांधवांनो अत्यंत घनिष्ठ आहे. धन्यवाद. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.